तर भावांनो नमस्कार, जय शिवराय. माझे नाव संकेत, स्वागत करतो EDITING GURU. मित्रांनो, उद्या आहे आठ मार्च म्हणजेच जागतिक महिला दिन. तर त्याच निमित्ताने आजचा व्हिडिओ मी खास करून तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्यात आज मी तुम्हाला महिला दिनानिमित्त सिंगल फोटो बॅनर डिझाईन कशी क्रिएट करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. भावांनो, ज्या डिझाईनवर आजचे आपले ट्युटोरियल असणार आहे ती डिझाईन तुम्हाला थंबनेल आणि त्याचबरोबर स्क्रीनवर दिसते, बघू शकताय. एकदम क्लासिक आणि सोबर डिझाईन इथे आपली झालेली आहे. भावांनो, या डिझाईनमध्ये जास्त तुम्हाला काही चेंजेस करण्याची गरज नाही आहे. सगळं मी तुम्हाला ऑलरेडी साईज वगैरे सगळं, इरेजिंग वगैरे, इफेक्ट्स वगैरे सगळं ऑलरेडी सेट करून दिलेलं आहे. फक्त जे मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे ते डाउनलोड करून इथे तुम्हाला ॲड करून आपली डिझाईन क्रिएट करायची आहे. मित्रांनो, या डिझाईनसाठी लागणारे जे पण मटेरियल आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्यावर क्लिक करून मटेरियल तुम्ही डाउनलोड करू शकताय. फक्त भावांनो, मटेरियल फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, तो पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. सो कोणी व्हिडिओ स्किप करून बघू नका. व्हिडिओला पुढे सुरू करण्याआधी तुमच्याकडे एक सिंपलसी रिक्वेस्ट आहे. मित्रांनो, आपण दोन नवीन चॅनल क्रिएट केलेले आहे. सोल्युशन मराठी हे आपलं चॅनल आहे. यात आपण सरकारी ज्या योजना असतात, त्याचबरोबर ऑनलाईन फॉर्म, नवीन अपडेट्स, जॉब रिलेटेड हे जे ट्युटोरियल असतात, व्हिडिओज असतात, हे आपण टाकत असतो. सध्या तुम्हाला फक्त या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, ओके, आणि बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून ऑलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर आपलं एक जुनं चॅनल सुद्धा आहे, यात सुद्धा अडीच हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आणि यात तुम्हाला डेली महाराष्ट्रात ज्या घटना घडत असतात त्या रिलेटेड अपडेट्स या चॅनलवर तुम्हाला भेटणार आहे. माहिती लय भारी अशा या चॅनलचे नाव आहे, याला सुद्धा तुम्हाला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, दोन्ही चॅनल्सची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुम्हाला फक्त सबस्क्राईब करून दोन्ही चॅनल्सला ग्रो करण्यात मला मदत करायची आहे. तर चला भावांनो, कुठलाही टाइम वेस्ट न करता आजच्या आपल्या व्हिडिओला इथे आपण आता स्टार्ट करूया. मित्रांनो, नेहमीप्रमाणे डिझाईन आपण फोटोशॉपमध्ये क्रिएट करणार आहे. तुम्हाला पिक्सल लॅब, पिक्सार्ट, आयबीस पेंटमध्ये क्रिएट करायचे असेल करू शकताय. सर्व प्रोसेस सेम असणार आहे. बॅनर डिझाईन क्रिएट करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला कॅनव्हास क्रिएट करावं लागतं. सिंपल फाईलवर क्लिक करायचं, न्यूवर क्लिक करा. जी आपली रेग्युलर साईज आहे पाच बाय पाच इंच आणि दोनशे रेझोल्युशन आणि colour mode R G B हा फॉर्मॅट सिलेक्ट करून सिंपल ओकेवर क्लिक करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर फाईल आणि ओपनवर क्लिक करून जे मटेरियल मी तुम्हाला फाईलमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, त्यावर क्लिक करून डाउनलोड करायचं. तीन स्टेप पासवर्ड जॉईन करून फाईल अनझिप करायची. हे सगळं मटेरियल तिथे तुम्हाला शो होईल.
नंबर मी इथे दिलेले बघू शकताय one two three four five six seven eight. या नंबर वाईज तुम्हाला ते मटेरियल ॲड करत जायचं आहे. ओके, सिम्पल एक नंबरला आपलं बॅकग्राऊंड आहे, बॅकग्राऊंड इथे आपण आता ॲड केलं. हे बघा, मी फक्त सेंटरला आणलं, इथे गाईड्स बघू शकता, पिंक लाईन्स दिसते तुम्हाला, सेंटर आणि हॉरिझॉन्टली. तर या जेव्हा मॅच होतील व्हर्टिकली आणि हॉरिझॉन्टली तेव्हा परफेक्ट तुमचा कॅनव्हास सेंटरला इथे येणार आहे. साईज आपण पाच बाय पाच इंच घेतली. त्यानंतर जे बॅकग्राऊंड आपण ॲड केलं इथे ते डायरेक्टली इथे फिट झालं, म्हणजे ते मटेरियल सुद्धा पाच बाय पाच इंच याच साईजने मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे, हे लक्षात असू द्यायचे. पुन्हा जी आपली मेन थीम असणार आहे नारी शक्तीवर ती इथे ॲड करायची. आता इथे बघू शकताय वरती तुम्हाला दिसतंय एक कॉर्नर्स. ओके, हे कॉर्नर्स जास्त काही नाही, तुम्हाला फक्त टॉप आणि राईटला हे मॅच करून घ्यायचं आहे, म्हणजे ऑटोमॅटिकली ते तिथे सेट होणार आहे. खालून सुद्धा बघू शकता एज तुम्हाला इथे दिसते, फक्त टॉप आणि राईटला हे असं मॅच केलं की तुमची ही जी थीम आहे, ही जी पी एन जी ही ऑटोमॅटिकली इथे सेट होणार आहे. ओके, त्यानंतर आता आपल्या ज्या महान नेत्या होऊन गेलेल्या आहेत महाराष्ट्रातील त्यांचे फोटो आपण इथे ॲड करणार आहे. ओके, हे सुद्धा मी तुम्हाला पी एन जी मध्ये प्रोव्हाइड केलेले आहे आणि फुल एच डी आहे. ओके, हे बघू शकता मी झूम केलेलं आहे, फुल एच डी पिक्स हे सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे. ओके, त्यानंतर पुन्हा फाईल ओपनवर क्लिक करा. त्यानंतर एक स्लोगन छानसं असं नारी शक्तीवर आपण इथे घेतलेलं आहे ते इथे ॲड करा. कंट्रोल दाबून याच्या सेंटरला हे फोटोज तुम्हाला आणायचे आहेत. ओके, त्यानंतर यांना आपण क्लोज करूयात. पुन्हा एकदा ओपनवर क्लिक करतो. सॉरी, आता आपण आपलं मेन जे टेक्स्ट असणार आहे जागतिक महिला दिवस, याला बघू शकताय ड्रॉप शॅडो सहित जो येलो इफेक्ट आहे तो कलर देऊन त्याच्यावर बेवेल इफेक्ट सुद्धा मी इथे अप्लाय केलेला आहे. त्याचबरोबर इथे बघू शकता ॲडजस्टमेंट, माझ्या डिझाईनमध्ये मेन मला ॲडजस्टमेंट ही खूप महत्त्वाची वाटते, कारण हे बघू शकते जागतिक महिला दिन हे टेक्स्ट मी कशा प्रकारे ॲडजस्ट केलेलं आहे, एकदम छोट्या ह्याच्यात आहे ना कुठे जास्त स्पेस घेते ना काय. ओके, एकदम परफेक्टली प्रिसाइज करून मी तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा ओपनवर क्लिक करा, खाली शुभेच्छा टेक्स्ट आपण ॲड करणार आहे ते सुद्धा घेऊयात, ते सुद्धा इथे अशा प्रकारे ॲड करूयात. फक्त ॲड करताना सर्व तुमचं सेंटरला यायला पाहिजे एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, आणि हे जे आपलं टेक्स्ट असतं स्लोगन, मेन टेक्स्ट आणि आपलं जे शुभेच्छा टेक्स्ट आहे त्याच्यात जास्त गॅप राहू द्यायचा नाही, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता चारही लेयर्स मी सिलेक्ट केल्या, थोड्या राईटला मी इथे मुवमेंट करून घेईल. आता हे तुमची बेसिक डिझाईन इथे क्रिएट झालेली आहे. आता यात तुम्ही अजून काय काय चेंजेस करू शकता हे सुद्धा सांगतो. आठ मार्च ही डेट पीएनजी इथे तुम्ही टॉप कॉर्नरला ॲड करू शकताय, नसेल ॲड करायची तुमचा लोगो ॲड करू शकताय, फ्लावर्स पीएनजी किंवा ही जी आपली मेन थीम आहे याला तुम्ही लुमिनोसिटी इफेक्ट अप्लाय करून ओके, अशा प्रकारे बारीक याच्यात करून इथे तुम्ही वेगवेगळ्या लेडीजचे फोटो ॲड करू शकताय, क्लिप आर्ट ॲड करू शकताय, ए I image add करू शकताय किंवा तुमच्या आईचा फोटोसुद्धा इथे आईला शुभेच्छा देण्यासारख्या इथे तो फोटो तुम्ही ॲड करू शकतो. ओके, तर एवढे चेंजेस या डिझाईनमध्ये तुम्ही निश्चितच करू शकता. तर मी याला परत नॉर्मल मोडवर आणतो. आता ही डिझाईन आपली बेसिक झालेली सिम्पल नेहमीप्रमाणे. आता तुमचा शुभेच्छुक फोटो इथे येईल. ओके, शुभेच्छुक फोटो आल्यानंतर तुमचं नावसुद्धा तुम्ही क्रिएट केलेलंच असेल किंवा मागे मी तुम्हाला पी एच डी दिली होती, त्या पी एच डीमधून ॲज it is ते नाव तुम्ही सिलेक्ट करून किंवा क्रिएट करून इथे तुम्ही ॲज it is add करू शकता. फक्त नाव ॲड करताना आणि फोटो ॲड करताना जास्त या शुभेच्छा टेक्स्टला ते नाव टच होणार नाही एवढी तुमची जबाबदारी असणार. ओके, इथे लोगो ॲड करा, इथे डेट ॲड करा, झाली तुमची डिझाईन. दोन मिनिटाची डिझाईन असणार आहे, एकदम सिम्पल आहे, सर्व मटेरियल प्रिसाईज करून मी तुम्हाला दिलेलं आहे. ओके, तुम्हाला फक्त ॲड करायचं आहे आणि तुमचे फोटो आणि शुभेच्छुक नाव ॲड करून तुमची डिझाईन इथे क्रिएट होणार आहे. तर आशा करतो भावांनो ही डिझाईन तुम्हाला आवडली असणार. कशी वाटली डिझाईन, कशी वाटली ट्युटोरियल कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर भावांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. भेटू पुढच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.